हे बघा, बन राहिले.
काय आहे?
ओळखा बरं काय बन राहिलं आहे.
काही नाही बनवा मालिके नाही बी.
आलू के पराठे. गावठी स्टाईलमध्ये बायकोने बनवला पराठा, बरोबर ना? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज हम चले हे खांडणे को, मतलब म्हणजे जे आपण धान्य पेरतो ना पावसाळी, तेल जे हे करायला लागतं काय बा भुजायला, सॉरी हां भुजायला, त्यावर मग ते धान्य पेरतो, मग भात मग भात लावतो.
भाजायलो.
तसा तर त्यासाठी खांडणी झाडाचे म्हणजे त्यांच्या फांद्या वगैरे त्या पाडून.
ओय, काय पडले हो?
आ काय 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 सांगतेस? हा ना,
काय
कपडे खराब होतील.
हे नाही काय
हा ना, मेरा भी ये अच्छा है रे, लेकिन चलो. हे बघा, घरच्यांनी खांडलाय ते तुम्हाला दाखवतो. बापाला मोकळा मोकळा दिसत आहे. अरे पहिल्यांदा आहे हे खांडणे.
हम्म.
खराब अहो सर तर खराब होईल ना, चांगला आहे ना.
नाही काय हुआ मग
माझी पण खराब होतील मग, जाऊ दे चल.
अभी ये सूर्य होने लागलाय काय
संध्याकाळी त्याचा आपण प्लॅन करू. चलो अभी काम करते हे तवर.
नाही असं
हे बघा, आई इकडं खांडू राहिली मस्त अशी. हा काय आणि मग काय नाही जमणार, जमाल ना का नाही.
मला जमल का? दे मला दे.
चल काम सोडतो तुम्हाला. चलो काटा बिट काय नाही, काम पे भीड. तर मित्रांनो मस्तपैकी खांडून झालाय. आता आपल्या राजबोरीकडे आलोय. हे बघा भरपूर लागले इथे, इकडे खायला टेकली. बाकी रोग जो पडेल आहे यंदा तिकडं वरतीन ते भरपूर आहे बाबा. चलो अभि आता घर जाऊ मस्तपैकी. हे खाली पडलंय ना व, मला खायचं आहे.
हम्म.
हा हा कोहेल जसे
नाही
जाम गोड आहे. तर मित्रांनो आज घरी बनवून राहिले आमची खिचडी. हे बघा खिचडीसाठी साहित्य तयार हो रहा है. ढाकचिके ढाकचिके घी दातच नाही काढायचे. मिरची खाय ना, बनव पटापट.
तुम्ही खाना.
यहाँ बनेगी.
ऐ ऐ तुम्ही तुझं जर माझ्यावर प्रेम असेल तर मिरची कसा
हम्म हा ना, चल ईट मिरची and win the
right.
cash challenge असा ठेवू आपण एक.
हा यावर आहे.
हम्म? आता नको.
आता लगेच खायचे असं.
बरं ठीक आहे ठीक आहे.
एवढी केक खाली तरी समजून हो.
हां हां ठीक आहे. तर मित्रांनो आज खूप दिवसातून ड्युटीवर आलो. हे बघा, फार दिवस झाले तर ड्युटी करायलाच नव्हती, पेपर वगैरे चालू होते, इसलिए ड्युटी करेल म्हणजे आपल्याला वेळच नाही. सकाळी ना संध्याकाळी तर उशीरच येत आहे. बघू आज बायको डान्स प्रॅक्टिस करणार आहे, ती तुम्हाला मी संध्याकाळी दाखवेन कशी नाचते. मी ट्राय करून पहा. माझा तर असा आहे, नाचता येईना अंगण वाकडे, तरी बघू. चलो. तर मित्रांनो मी घरी आलो ड्युटीला होऊन आणि घरी पाहतो तर काय आज बायकोने बनवले एक स्पेशल गोष्ट. थांबा तुम्हाला मी दाखवतो, आणि माझी तर फेवरेटच आहे. चलो दिखाता हूँ.
ऐ मला नाही मला काय आहे?
हे बघा बन राहिले, ओळखा बरं काय बन राहिलं आहे.
काही नाही बनवा मला नाही बी.
आलू के पराठे
और जाड़े जाड़े पण
मेरे जैसे.
हो, इसलिए तो बना रही हूँ ऐसे ही जाड़े जाड़े.
हे बघा मस्त बनव. हाँ
ना ना मेरे को नहीं आती ना, फिर इसे ट्राई कर रही हूँ मैं.
जमेगा जमेगा. हा ना,
हम्म,
बघू पहिला पराठा तर मीच खाईन. हम्म. पटकन तव्यावर टाक फटाक से.
यार फिर नहीं
हा बघा मित्रांनो आला पराठा तव्यावरती. आ हा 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 कैसा दिख रहा है रे ये. आहा बघा गावठी स्टाईलमध्ये बायकोने बनवला पराठा. <laughs> बरोबर ना?
मला मला नाही जमत ना, मी काय
जमाल जमाल, क्यों नाही जमाल. इकडं आपली पॉवर बँक पण निसटली खाली. आ, अब लग रहा है ना जैसा लगना चाहिए था.
बन गया क्या?
मस्तपैकी
जमलाय का जमलाय?
जमलाय जमलाय.
ए पण नको, मैं आधी
मित्रांनो पहिला पराठा झालाय रेडी. आपण तो खाऊ नंतर. मस्तपैकी गोल मटोल नाही आणि पार नक्षा कशाचा काढून ठेवलाय काय माहिती नाही. हा बघा कसं असेल काय माहिती, याची टेस्ट नंतर घ्या. तर मित्रांनो आता झालाय रेडी पराठा. कसं झालाय बदींनी नमकच टाकेल ना. हे अशी पराठेवाली नाश्ता आहे अंगणवाडी.
पाणीच लागत आहे, बकवास.
आपण थोडं त्याच्यामध्ये वरण आहे ना.
मस्त पटापट आता पराठा संपवतो आणि अजून आपल्या सासरवाडीला पण जायचं आहे. चलो.